एक रुपयाही न लावता एका लाखापेक्षा जास्त पैसा तुम्ही कमवत आहात, परंतु पाच एकर शेती गुंतवायची. बाहेर पडा यातून, बाहेर पडा, स्पष्ट सांगतोय, बाहेर पडा यातून. तर तुम्हाला पंचवीस तीस हजार रुपयाचा तोटा करून घ्यायचा आहे. तुमची मेहनत वाया चालली आहे. आठ तास काम करायचे पाचशे सहाशे रुपये मिळतात, पण शेतकरी शेतामध्ये चार ते पाच तास काम करायचे पाचशे रुपये देतात. शेती विकल्यानंतरच तिला किंमत येते, तिच्या उत्पादनाला किंमतच येत नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी शंभर टक्के तोट्यामध्ये आहे. आपण सोयाबीन पेरलेले आहे, त्यातून आपल्याला नफा मिळणार नाही हे माहीत असताना सुद्धा आपण सोयाबीन का पेरत आहोत हा प्रश्न त्याला का पडत नाही आणि या प्रश्नाला घेऊनच हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण एक उदाहरणादाखल पाच एकराचा शेतकरी घेऊ. त्या पाच एकराच्या शेतकऱ्यानं पाच एकरामध्ये सोयाबीन पेरलेला आहे आणि त्याला एकरी पंचवीस हजार रुपये खर्च येतोय. म्हणजे पाच एकरामध्ये त्या शेतकऱ्याला एक लाख पंचवीस हजार रुपये इतका खर्च आलेला आहे आणि सरासरी आपण जर पकडला तर चार हजाराचाच भाव मिळतो आहे. त्यापेक्षाही कमी यावर्षी मिळणार आहे, पण चार हजाराचा आपण पकडू आणि सरासरी तुम्हाला पाच क्विंटल पकडू आपण. साडेतीन क्विंटल सोयाबीन होतंय, पण पाच क्विंटल पकडू. पाच क्विंटल एकरी पाच एकरामध्ये पंचवीस क्विंटल सोयाबीन झालं आणि चार क्विंटल प्रमाणे म्हणजे चार हजार रुपये प्रमाणे पंचवीस चौक शंभर म्हणजे एका लाखाचं सोयाबीन तुम्हाला झालेलं आहे. म्हणजेच पाच सहा महिन्याचं सोयाबीनचं पीक पाच एकर शेतकऱ्यांना घेतलेलं आहे, पाच एकरवाल्या, आणि त्याला एक लाख पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे आणि त्याला एक लाखाचं सोयाबीन झालेलं आहे आणि त्याला पंचवीस हजार रुपये निव्वळ तोटा आलेला आहे. आता आपण एक लाख पंचवीस हजार रुपये त्याच्या थोडक्यात मजुरी सगट पकडलं तर त्याला पंचवीस हजार रुपये तोटा आलेला आहे. आता हा सगळा हिशोब त्याच्या का ध्यानात बसत नाही, त्याच्या का लक्षात बसत नाही? आणि सगळं जर का अशा पद्धतीचा विषय असेल, आमदनी आठन्नी आणि खर्चा रुपया असेल, तर मग ती शेती पडीक ठेवून रोजमजुरी किंवा इतर व्यवसाय किंवा दुसरं काही केलेलं काय वाईट, हाही प्रश्न शेतकऱ्यांना का पडत नाही? कारण की आता सरकारकडे जाऊन फायदा नाही. सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण आहे. सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार हीच मोठी समस्या आहे. त्याच्यामुळे सरकारकडे जाऊ नका आणि सरकार तुम्हाला काही देणारही नाहीये. सरकार तुम्हाला देईल पीएम किसान सन्मान निधी, नमो शेतकरी सन्मान निधी, ह्या मलमपट्ट्या आहेत. शेतकरी संघटना नेहमी ठामपणे सांगते आहे की धोरणाने बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदीने भरून निघत नाहीत. म्हणजेच काय, आता कापूस असेल किंवा सोयाबीन किंवा सोयाबीनचा भाव पाडण्याचं कारस्थान असेल, याच्यामुळे सोयाबीन उत्पादकाला भाव मिळत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला जसं गणित सांगितलं, तो आतबट्ट्याचा व्यवसाय झालेला आहे. आणि याच्यावर मलमपट्टी म्हणून तुम्ही जर का नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आणि पीएम किसानचे दोन हजार रुपये असे वर्षाला बारा हजार रुपये देणार असाल आणि आम्हाला इकडं तुम्ही लाख रुपयांवर ओरबाडणार असाल तर शेतकरी जगू शकत नाही, शेती टिकू शकत नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. याच्या उलट पाच सहा महिने जर त्या पाच एकराच्या सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यानं जर का त्याची शेती पडीक ठेवून ठोक्याचा थोडा पडीक जरी ठेवली आणि दुसरीकडे रोजमजुरी जर केली, नवरा बायकोनं जर केली तर बायकोला तीनशे रुपये रोज, ठीक आहे, तर बायकोला नऊ हजार रुपये रोज, पाच महिन्याचे नमापाचे पंचेचाळीस हजार रुपये होतात आणि नवऱ्याला पाचशे रुपये रोज, त्याला त्या ठिकाणी जवळपास पंच्याहत्तर हजार सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये होतात. म्हणजेच काय, एक रुपयाही न लावता एका लाखापेक्षा जास्त पैसा तुम्ही मजुरी कम करून कमवत आहात, परंतु पाच एकर शेती गुंतवायची, त्याच्यामध्ये तुम्हाला नांगरणी, वखरणी, रोटाव्हेटर, बियाणं, बीज प्रक्रिया, बीजनाशक, नंतर तणनाशक, तरी रिझल्ट मिळाला नाही तर निंदन करायला बाया, खत व्यवस्थापन, तीन चार फवारण्या, मळणी, काढणी, मार्केटला नेणं, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ताडपत्री आणायची आहे, पाऊस येतोय, हुमणी आळी आहे, त्याच्यानंतर मुळकूज आहे, खोडकूज आहे, अम, त्याच्या चक्री भुंगा आहे, या सगळे संकट आहेत. या संकटाला तोंड देत देत पुढे जायचंय आणि नंतर काय तर तुम्हाला पंचवीस तीस हजार रुपयाचा तोटा करून घ्यायचा आहे, तुमची मेहनत वाया चालली आहे. हे सगळं गणित तुमच्या लक्षामध्ये घ्या. या उलट एक मजुरी करणारा, आता मजुरांना डिमांड आहे, काय डिमांड आहे म्हणून त्यांचं पाचशे रुपये रोज आहे. म्हणजे तुम्ही बाहेरच्या एम आय डी मध्ये किंवा संभाजीनगर, पुणे या ठिकाणी, मुंबई या ठिकाणी जर बघितलं, आठ तास काम करायचे पाचशे सहाशे रुपये मिळतात, पण शेतकरी शेतामध्ये चार ते पाच तास काम करायचे पाचशे रुपये देतात. हेही तितकं सत्य हे ऍक्सेप्ट करावं लागेल. मग असं असेल तर का करायची शेती हा प्रश्न तुम्हाला पडत नसेल तर मग तुमचे दिवस बदलूच शकत नाहीत. म्हणजेच काय की मागचे म्हणजे उत्पादन खर्च भरून निघून असं तसं करायचं, शेतमाल घ्यायचा, जे व्याजान काढले ते द्यायचे, परत उद्या शेती काढाय करायला परत व्याजान काढायचे, परत ती शेती पुढत न्यायची. अरे काय लावलं हे? बाहेर पडा यातून, बाहेर पडा, स्पष्ट सांगतोय, बाहेर पडा यातून. काय तर शेतकरी जगाचा पोशिंदा, शेतकरी राजा, कान फाटात ठेवून द्याव शेतकरी राजा आणि शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्याला का पोसायचा ठेका घेतलाय का आम्ही? या सत्तर पंच्याहत्तर वर्षात देश स्वतंत्र झाल्यानंतर मजुरापासून त्या व्यापाऱ्यापर्यंत, कर्मचाऱ्यापर्यंत प्रत्येक जण स्वतंत्र झाला, आर्थिक स्वतंत्र झाला, परंतु हा शेतकरी तसाच पारतंत्र्यात राहिला. प्रचंड हलाखीचं त्याचं जीवन आहे, प्रचंड मानसिक ताण आहे. लेकरं बाळ शिकवायचे, शेतीचा उत्पादन खर्च भागवायचा आहे, कौटुंबिक कुटुंबात कोणाला आजार आला तो भागवायचा आहे. या सगळ्या गोष्टीची ओढ ताण, प्रचंड टेन्शन, प्रचंड ताण आणि त्याचा रक्त त्या ठिकाणी आटायला लागलेलं आहे. ही घराघरातली परिस्थिती सांगतोय मी तुम्हाला, अल्पभूधारक नाही, दहा पंधरा एकरवाल्याची पण तीच परिस्थिती आहे. तुमचं चाललंय बीजेपीनं दहा वर्षात माती केली, मग काँग्रेसनं सत्तर वर्षात काय केलं? काँग्रेस लाव, बीजेपी हटाव, बीजेपी हटाव, काँग्रेस लाव, कोणी आणलं?
तरी इथं फक्त पिकवणाऱ्याची किंमत होणार नाही, इथं खाणाऱ्याचीच किंमत होणार आहे. त्याच्यामुळे आपण देशोधडीला लागलेलो आहोत हे लक्षात घ्या. आपले लेकरं बाळं सोडून, आपला कुटुंब कबिला सोडून शेतामध्ये रुई, हरणं, रानगवे, डुकरं, जंगली प्राणी, हिंस्त्र प्राणी याच्यापासून पिकाचं रक्षण करणारा, रात्राभर पडत्या पावसामध्ये शेतात राहणारा खोपी करून, हा तर मी सांगितलाच नाही तुम्हाला आधीच्या उत्पादन खर्चामध्ये. आणि हे सगळं झाल्यानंतर काहीच जर उरत नसेल तर का करता तुम्ही हे सगळं? शेती विकल्यानंतरच तिला किंमत येते, तिच्या उत्पादनाला किंमतच येत नाही. आता तुम्ही म्हणाल काय करायचं, काय करायचं तो नंतरचा प्रश्न आहे. जे करतायत त्याच्यात तोटा आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तेव्हा पुढची गोष्ट कुठली वेगळं काहीतरी करावं लागतं हे तुमच्या लक्षात येईल. मी तुम्हाला सरळ सांगतो, स्वर्गीय शरद जोशी पण सांगायचे की ज्या मालामध्ये सरकार हस्तक्षेप करतं आणि त्याचे भाव पाडतं, एक तर ते माल उत्पादित घेणं थांबवा, नाहीतर त्यातनं बाहेर पडलेलं कधीही चांगलं, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जी शेती करताय ती तुम्हाला परवडत नाही हा प्रश्न तुमच्या डोक्यात निर्माण व्हावा याकरता हा व्हिडिओ होता. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.